जय मल्हार भावांनो, धनगर समाजातील लोकांना अत्यंत आनंदाची बातमी आहे. संभाजीनगरमध्ये ज्या सहा कुटुंबाचे बोगस दाखले होते ते दाखले पूर्णपणे रद्द करण्यात आलेले आहे आणि याच्या मागचं खरं यश आणि खंबीर नेतृत्व गणेश भाऊ केसकर. पहा पूर्ण व्हिडिओ.
जय मल्हार. मी उपोषणकर्ता आर्किटेक्ट गणेश केसकर, योगेश धरम. आम्ही तब्बल सात दिवस या संभाजीनगरमध्ये जात वैधता स्क्रुटिनी कमिटीच्या समोर धनगडचे अवैध कास्ट व्हॅलिडिटी रद्द होण्यासाठी उपोषण केलं आणि खऱ्या अर्थानं सर्वांच्या रेट्यामुळं हे सात दिवसाच्या नंतर कास्ट व्हॅलिडिटी रद्द झालेलं आहे. हा धनगर आरक्षणामधला सगळ्यात मोठा अडसर होता, तो दूर झालेला आहे. हे यशच म्हणलं तरी अ, हरकत नाही. अ, सरकारने आम्हाला लिहून दिलं होतं, या राज्यामध्ये धनगड अस्तित्वात नाहीत, आहेत ते धनगर आहेत. खऱ्या अर्थानं आज या महाराष्ट्रामध्ये एकही धनगड अस्तित्वात नाही. हा धनगर समाजाचा मोठा विजय आहे. आता सरकारने लवकरात लवकर जी आर काढावा आणि धनगर आरक्षणाची अंमलबजावणी करावी.
येळकोट येळकोट जय मल्हार.